नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 29 जून. काल दुपारनंतर आपल्याला हळदीच्या दरात कोणते बदल पाहायला मिळाले, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1394 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,065 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1870 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,600 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,850 रुपये, सर्वसाधारण दर 11,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,700 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 74 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,300 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,600 रुपये, सर्वसाधारण दर आला 10,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,705 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.